तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, मी कोकणकरे, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर कशात सगळे मजेत ना? तर आजचा व्हिडिओ घेऊन आलो. आज आहे अनंत चतुर्थी आणि आज विसर्जनची लास्टची आरती आहे. आपल्याला इकडे बाजूला आहे आमच्या इकडे, आपण तिकडे चाललो आहे. तर सगळ्यांनी आरती यायचं आहे आणि आम्ही सगळ्यांनी चाललो आहे. चला मग आरतीची आपण तयारी करूया. बघू.
क्या आरती का आने वाला आया नहीं ना अभी? अभी वो काम पे से आया, हाथ पैर धो रहा है.
ज्यादा फ्रंट मत कर. अरे ये नया सिस्टम, चल चल सेटअप करू.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक. मंगलमूर्ती तू गणनायक, वक्रतुंड तू सिद्धिविनायक. तुझी आधारी आज पातलो, तुझी आधारी आज पातलो, देवी जया. संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा.
मोरया. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. संकटराशी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया. तू सकल मोरया. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. संकटराशी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया. तू माता तू पिता जगिया, ज्ञाता तू सर्वस्व जगिया. तू माता तू पिता जगिया, ज्ञाता तू सर्वस्व जगिया. पामरणी करुणे भासती, पामरणी करुणे भासती, तुझी आरती गाया. संकटराशी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. संकटराशी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. गजानना श्री गणराया, आदि बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आदि बंधू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आदि देवा गजानना आरती तुझला. गातो सवरीला, गातो सवरीला, गातो सवरीला, गातो सवरीला, देवा गजानना आरती तुझला. देवा गजानना आरती तुझला. जास्वंदीची आवड तुला, जास्वंदीची आवड तुला,
जास्वंदीची आवड तुला,
जास्वंदीची आवड तुला, दुर्वा जुडी वाहू तुझला, दुर्वा जुडी वाहू तुझला, जुडी वाहू तुझला, दुर्वा जुडी वाहू तुझला, आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, आळवितो तुला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
दुर्वा
गातो सवलीला, गातो सवलीला, गातो सवलीला, गातो सवलीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिक केला, पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिक केला,
प्रदक्षिणा कार्तिक केला,
पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिक केला. माता पिता भोवती तो फिरला, माता पिता भोवती तो फिरला, माता पिता भोवती तो फिरला, माता पिता भोवती तो फिरला. मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो सवलीला, गातो सवलीला, गातो सवलीला, गातो सवलीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. येसी घरी तू भाद्रपदाला, येसी घरी तू भाद्रपदाला, येसी घरी तू भाद्रपदाला, येसी घरी तू भाद्रपदाला.
चतुर्थी सुखाचा हा सोहळा,
चतुर्थी सुखाचा हा सोहळा, चतुर्थी सुखाचा हा सोहळा, चतुर्थी सुखाचा हा सोहळा. भक्त आनंदाला, भक्त आनंदाला, भक्त आनंदाला, भक्त आनंदाला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो सवलीला, गातो सवलीला, गातो सवलीला, गातो सवलीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
श्री गणेशा
गौरीच्या तनया, श्री गणेशा गौरीच्या तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीचा तनया, श्री गणेशा गौरीचा तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा, सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा, सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा, सण वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा. आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला, आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला, आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला, आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला. घरोघरी गणेशाला पूजूया, यंदा घरोघरी गणेशाला पूजूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीचा तनया, श्री गणेशा गौरीचा तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. कोकणचा राजा राजापूरचा, मुंबईचा राजा लालबागचा, कोकणचा राजा राजापूरचा, मुंबईचा राजा लालबागचा, कोकणचा राजा राजापूरचा, मुंबईचा राजा लालबागचा, कोकणचा राजा राजापूरचा, मुंबईचा राजा लालबागचा. पूजा करुनी नवस करा, गौरी आईचा भरावसा, पूजा करुनी नवस करा, गौरी आईचा भरावसा,
पूजा करुनी
नवस करा, गौरी आईचा भरावसा, पूजा करुनी नवस करा, गौरी आईचा भरावसा. महापूर भक्तांची गर्जना, महापूर भक्तांची गर्जना, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीचा तनया, श्री गणेशा गौरीचा तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. विश्वाचा मारले अमलासुराला, तोच तारक विश्वाचा मारले अमलासुराला, तोच तारक विश्वाचा मारले अमरासुराला, तोच तारक विश्वाचा मारले अमरासुराला. मान याला सर्वांचा, मान हिरव्या दुर्वांचा, मान याला सर्वांचा, मान हिरव्या दुर्वांचा, मान याला सर्वांचा, मान हिरव्या दुर्वांचा, मान याला सर्वांचा, मान हिरव्या दुर्वांचा. भावाने प्रदक्षिणा घालूया, भक्ती भावाने प्रदक्षिणा घालूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. श्री गणेशा गौरीचा तनया, श्री गणेशा गौरीचा तनया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.